शहराच्या शांत भागात एके रात्री पोलीस स्टेशनमध्ये एक कॉल येतो. सर, आमच्या शेजारीच्या घरातून आरडाओरड ऐकू आली आणि आता सगळं शांत झालंय. निरीक्षक पाटील आणि त्यांचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचतात. दार उघडताच आत दिसतं एका तरुणीचा मृतदेह आणि भिंतीवर लाल अक्षरात लिहिलं होतं, हेच खरं प्रेम. स्नेहा जोशी, पुण्यातील एका कॉलेजमधली हुशार, सुंदर, स्वप्नाळू मुलगी. तिला भेटला आदित्य देशमुख. कॉलेजचा स्मार्ट पण थोडा आत्मकेंद्री मुलगा. पहिली भेट एका प्रोजेक्टवर काम करताना झाली. थोड्याच दिवसांत दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. स्नेहा हसत, आपण दोघं मिळून काहीतरी मोठं करू शकतो. आदित्य, माझं सगळं काही तूच आहेस स्नेहा. मला तू कधीच सोडू नकोस. सुरुवातीला सगळं सुंदर होतं, पण हळूहळू आदित्यचं प्रेम जपणं न राहता मालकी बनू लागलं. तो स्नेहाच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवू लागला. ती फोनवर बोलली तरी त्याला शंका यायची. आदित्य, तो कोण होता तुझ्यासोबत? मी बघितलं तुला कॅफेत. स्नेहा, आदित्य, तो माझा प्रोजेक्ट पार्टनर आहे. तू एवढं का ओव्हरथिंक करतोस? आदित्य, कारण मला तुझ्याशिवाय जगायचं नाही. स्नेहा घाबरू लागली. तिला जाणवलं की आदित्य प्रेमिक नाही, एक वेडसर बनतो आहे. एका संध्याकाळी स्नेहाने ठरवलं, आता हे नातं संपवायचं. तिने आदित्यला मेसेज केला, चल, शेवटचं एकदा बोलूया. ते दोघं एका बंद बंगल्यात भेटतात, जिथे आधी ते दोघं एकत्र वेळ घालवायचे. स्नेहा, आदित्य, मला आता हे नातं पुढे न्यायचं नाही. आदित्य, काय म्हणालीस? तू माझ्याशिवाय राहू शकतेस. स्नेहा, प्रेम म्हणजे बंधन नाही आदित्य. तू समजून घे. आदित्य, जर तू माझी नाही राहिली तर कोणाचीही राहणार नाहीस. क्षणात वातावरण बदललं. स्नेहाने मागे पाऊल घेतलं, पण उशीर झाला होता. आदित्यच्या हातातली बाटली फुटली आणि तिच्या हातावर रक्त. तो क्षण सगळं संपलं. पुढच्या सकाळी स्थानिक लोकांच्या तक्रारीनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. निरीक्षक पाटीलने पाहिलं, घर अस्ताव्यस्त होतं, पण जबरदस्तीचे चिन्ह नव्हते. टेबलवर ठेवलेला मोबाईल, शेवटचा कॉल आदित्य देशमुखचा. पाटील, हे प्रेमातून झालेला गुन्हा दिसतोय. पण प्रेम इतकं आंधळं होऊ शकतं का? फॉरेन्सिक टीम आली, ठसे गोळा केले.
शेजाऱ्यांनी सांगितलं, काल रात्री दोघांचा जोरात वाद होत होता. आदित्यला अटक झाली. प्रश्न विचारताच तो सुरुवातीला शांत होता, पण शेवटी डोळ्यांतून अश्रू आले. पाटील, का केलंस असं, आदित्य? आदित्य, रडत, मी तिच्यावर जीवापाड प्रेम केलं सर. पण ती मला सोडून चालली होती. मला वाटलं ती फक्त माझी आहे. माझ्याशिवाय कुणाचीच नाही. पाटील, थंडपणे, हे प्रेम नाही. हे आसक्तीचं वेड आहे. तपासात समजतं की स्नेहाने काही दिवस आधीच पोलिसात तक्रार दाखल केली होती आदित्यच्या छळाविरुद्ध, पण तो तिला माफीनामा देतोय असं सांगून भेटायला आला होता. त्या दिवशी स्नेहा घाबरली होती, पण तिचं धैर्य कमी पडलं. एक क्षणाचा निर्णय आणि दोघांचं आयुष्य संपलं. ती गेली, तो तुरुंगात. आदित्य कोप्यात बसलेला आहे, हातात स्नेहाचा फोटो आहे. त्याच्या ओठांवर एक वाक्य, मी तिला गमावलं नाही, मी स्वतःलाच हरवलं. प्रेम कधीच खूनाचं कारण नसावं, कारण जेव्हा प्रेमात वेड येतं, तेव्हा भावना मरतात आणि गुन्हा जन्म घेतो. अशाच घटनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.